आमच्या DSNews24 चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. नमस्कार, मी अश्विनी पुरी, DSNews24 मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेनंतर आता राज्य सरकारकडून आता ज्येष्ठ नागरिकांसाठी असलेल्या वयोश्री योजनेला गती मिळते. राज्य सरकारनं यासाठी अर्ज मागवले आहेत. या योजनेला ज्येष्ठ नागरिकांनीही चांगलाच प्रतिसाद दिलाय. सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागामार्फत 65 वर्ष आणि त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना मदतीचा हात म्हणून एक वेळ एकरकमी रुपये 3000 यांच्या खात्यात थेट वितरण करण्यासाठी राज्यामध्ये मुख्यमंत्री वयोश्री योजना राबवण्यात येते. त्या पार्श्वभूमीवर संगमनेर तालुक्यातील साकूर येथील ग्रामीण रुग्णालयामध्ये मुख्यमंत्री वयोश्री योजनेचा 2 दिवसीय कॅम्प आयोजित करण्यात आलाय. या योजनेचा लाभ घेण्यासाठी ग्रामीण रुग्णालयामध्ये पठार भागातील शेकडो वयोवृद्धांनी गर्दी केल्याचं बघायला मिळालंय. या योजनेमुळे यावेळी अनेक वयोवृद्धांचे चेहरे आनंदाने फुलून गेले होते. ग्रामीण रुग्णालयामध्ये सुरू असलेल्या या कॅम्पमध्ये मुख्यमंत्री वयोश्री योजनेसाठी फॉर्म भरून घेतले जात आहे. यासाठी आशा सेविका विशेष सहकार्य करताना दिसून येत आहे. दरम्यान ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या दैनंदिन जीवनामध्ये सामान्य स्थितीत जगण्यासाठी आणि त्यांना वयोमान परत्वे येणारे अपंगत्व, अशक्तपणा यावर उपाययोजना करण्यासाठी आवश्यक सहाय्य साधने, उपकरणे खरेदी करण्यासाठी तसेच त्यांचे मनस्वास्थ्य केंद्र, योगोपचार केंद्र इत्यादींद्वारे त्यांचे मानसिक स्वास्थ्य अबाधित ठेवण्यासाठी प्रबोधन आणि प्रशिक्षणाकरिता या योजनेच्या माध्यमातून 3000 रुपये थेट लाभ हस्तांतरणाद्वारे त्यांना मिळणार आहे. पात्र ज्येष्ठ नागरिकांच्या खात्यावर सरकारकडून रक्कम लवकरच पाठवली जाणार आहे. या योजनेविषयी काही वयोवृद्धांनी नेमकं काय म्हटलंय बघूयात.
आमच्या गावच्या दवाखान्यामध्ये वयोश्री योजनेकरता वयोवृद्ध 65 वर्षाच्या पुढील ज्येष्ठ नागरिकांना आरोग्य साधनाकरता 3000 रुपये महाराष्ट्र शासन अदा करणार आहे, अशी ग्रामपंचायतीची बातमी दिली. त्यामुळे ते फॉर्म भरायला आलेलं आहे. मी महाराष्ट्र सरकारची लाख लाख शुभेच्छा व्यक्त करतो. तसेच इतरही अनेक स्कीमा, माझी लाडकी बहीण या योजनेतसुद्धा नगर जिल्ह्यात धूमधडाक्यात काम चालू आहे. त्यात त्यात आमचा संगमनेर तालुका आघाडीवर आहे आणि महिलांनासुद्धा मंथली 1,500 रुपये मिळणार आहे. अशा प्रकारची इथून मागे कधी स्कीम आली नव्हती, इथून पुढे येईल का नाही शंका आहे, पण असं कधी व झालं नव्हतं, असं कधीही पाहिलं नव्हतं. सर्व किमाया ही BJP सरकारची, आमचे पालकमंत्री लाडके राधाकृष्ण पाटील यांचे अथक प्रयत्न जे आहे त्यांना पुढील वाटचालीस मी लाख लाख शुभेच्छा देतो. धन्यवाद. भविष्यात चालू राहावं अशा आशा आहे.
65 वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांसाठी महाराष्ट्र शासनाच्या वतीनं मुख्यमंत्री वयोश्री योजना ही योजना सुरू करण्यात आलेली आहे आणि या योजनेसाठी आज या ठिकाणी साकूर ग्रामीण रुग्णालय साकूर या ठिकाणी ऑफलाईन अर्ज साठी स्वीकारले जात आहे. 65 वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांना एक वेळ एक रकमी 3,000 रुपये या ठिकाणी आरोग्य साधने खरेदी करण्यासाठी शासनाच्या वतीनं या ठिकाणी लाभ देण्यात येणार आहे. तर यासाठी मी विनंती करतो की जास्तीत जास्त ज्येष्ठ नागरिकांनी सदर योजनेचा लाभ घ्यावा. या योजनेला ज्येष्ठ नागरिकांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद या ठिकाणी मिळत असून आज साकूर रुग्णालय या ठिकाणी हा कॅम्प, विशेष नोंदणी कॅम्प या ठिकाणी राज्य शासनाच्या वतीनं आणि आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली माननीय जिल्हाधिकारी यांच्या आदेशाने आज या ठिकाणी हा कॅम्प आयोजित केलेला आहे. या कॅम्पसाठी ग्रामीण रुग्णालयातील सर्व मेडिकल ऑफिसर, आरोग्य कर्मचारी, ग्रामसेवक, तलाठी, सर्व शासकीय कर्मचारी, अधिकारी यासाठी प्रयत्नशील असून जास्तीत जास्त नोंदणी करण्याचा या ठिकाणी आमचा सर्वांचा या ठिकाणी प्रयत्न आहे.
DSNews24साठी अश्विनी पुरी, साकुरे.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा DS news 24. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.